मायबाप सरकार, सांगा ना, कापूस कुठे नेऊन विकायचा? हेच आर्तहाक महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकरी सध्या आपल्याला देताना दिसत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मागील 2 वर्षापूर्वी 14,000 रुपये क्विंटलवर गेलेला कापसाचा भाव यंदा 6,500 ते 6,000पर्यंत किमान दरावर स्थिरावल्याचा आपल्याला दिसून येत आहे. आता तरी हमीभावापेक्षाही कमी दराने विदर्भाच्या अनेक बाजारपेठेत कापसाची खरेदी सध्या सुरू आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रश्न पडते की कापूस कुठे नेऊन विकायचा, किती दिवस साठवून ठेवायचा, हा यक्ष प्रश्न सध्या तरी कापूस उत्पादक शेतकरी सरकारला विचारताना दिसत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यावर्षी लोकसभा विधानसभेच्या निवडणुका असल्याने कापसाचा भाव वाढेल असे वाटत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी कापूस घरीच भरून ठेवला होता. मात्र डिसेंबरनंतर कापसाचा भाव उतरणीला लागला आणि तो काही 7,000वर पोचला नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी जानेवारीच्या मध्यात कापूस विक्रीसाठी कापूस बाजारपेठमध्ये गर्दी केल्याची आपल्याला दिसून येते आणि जे दैनंदिन आवक होती ती पण वाढलेली आपल्याला मार्केटचा विचार केला तरी दिसून येते. शेतकरी मित्रांनो, विदर्भाच्या विविध बाजारात फेरफटका मारल्यावर शेतकऱ्याची जे दयनीय अवस्था आहे तर आपल्याला ते नजरेस पडते. आपण नुकतीच वर्धेतील घटना ऐकली असेल की CCI केंद्रावर कापूस खरेदीसाठी नकार दिल्यानंतर शेतकऱ्यांनी थेट आपला कापूस पेटवून दिल्याची आपण बातमी बघितली असेल. तर शेतकरी मित्रांनो बघा, कापसाची गाडी घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीत पोहोचलेल्या शेतकऱ्याच्या मालाची परीक्षा करण्यासाठी खाजगी जीनचे मालक ग्रेडर येतात आणि कापसावर पाणी मारून आणले आहे का, कापूस शेवटचा वेचा दिसतो, कापसात कचरा आहे, अशापर्यंतचं अनेक नाना कारणे देऊन कापसाचा भाव कसा कमी करता येईल आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला कसा त्रास देता येईल हेच एक धोरण खरेदी केंद्रावर आपल्याला दिसून येते. आणि बघा, कापूसाची वेचणी असेल, कापसाची साठवणी असेल, कापसाची भरणी गाडीत भरून आणणे असेल आणि परत कापूस गाडी खाली करणे असेल, यासाठी पैसा शेतकऱ्यांनाच खर्च करावा लागतो. आणि उलट विक्रीसाठी आल्यानंतर जे काही प्रश्न विचारून कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अतिशय वेदना दिल्या जातात, तर ते कुठेतरी थांबल्या पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर यासाठी आपण बघू शकता की संपूर्ण जी व्यवस्था आहे ती कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीत आणणारी आपल्याला सध्याच्या तरी परिस्थितीवरून दिसून येते. आता बघा, यामध्ये आपण CCIचे केंद्र जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये 110 कापूस खरेदी केंद्र आहे आणि ते चालू बंद चालू बंद राहतात आणि थेट कापूस खरेदी करण्याचे त्यांनी टाळलेले आहे. राज्यात 110 कापूस खरेदी केंद्र पुन्हा सुरू करण्यात आल्याची सरकारने नुकतीच घोषणा जरी केली असली तरी शुक्रवार झाला, शनिवार झाला, बरेचसे जे काय कापूस खरेदी केंद्र बंद होते. म्हणजे बघा, शेतकरी CCI खरेदी केंद्रावर कापूस देण्यासाठी आले, मात्र केंद्रावर बोर्ड लावण्यात आला होता, शुक्रवार, शनिवार आणि रविवार कापूस खरेदी बंद राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आणलेल्या गाड्या खाजगी व्यापाऱ्यांना विकून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागला. आता बघा शेतकरी मित्रांनो, की एकीकडे सांगायचे की CCIचे खरेदी केंद्र चालू आहे आणि दुसरीकडे खरेदी केंद्र बंद असल्याकारणाने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना माल थेट खाजगी जिनिंगवाल्याकडे विकावा लागतो आणि तेथेही हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी सध्या तरी अडचणीत सापडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.